नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण कोंगनोळी येथील अ, सांगली येथील प्रगतशील शेतकरी नंदकुमार बाळासाहेब ढोबळे या सरांकडे आपण आज व्हिजिट करत आहोत. तर अ, खूपच सुंदर अशी छान अशी बाग या ठिकाणी त्यांची दिसत आहे. आज अ, तारीख अकरा नोव्हेंबर या ठिकाणी आपण त्यांच्या बागेमध्ये व्हिजिट करत आहोत. तरी आपण त्यांच्याच तोंडून ऐकू त्यांची ही यशोगाथा, त्यांनी काय काय अ, प्रयोग केले आपल्या द्राक्ष बागेमध्ये आणि अशा प्रकारचे सुंदर असे पीक तयार केले. सर प्लीज आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा की तुमचं नियोजन कसे होते आणि तुम्ही आनंद ॲग्रो केअरचे प्रोडक्ट वापरले, त्याचे रिझल्ट तुम्हाला कसे मिळाले?
मी सर्वप्रथम अ, द्राक्ष बागेची फळ छाटणीची गोडीबहार छाटणी म्हणताना ती मी एकोणतीस जुलैला घेतलेली आहे याची.
ओके, एकोणतीस.
आज अ, द्राक्ष बागेचा माझा एकशे पाच दिवस झाले त्याला.
ओके.
मग मी आनंद अग्रो अ, चे आनंद अग्रो जी नाशिक जी कंपनी आहे ना, ती मला सगळं एकदम त्यांची प्रोडक्शन मी ऐकून होतो, प्रत्यक्षात आजपर्यंत आम्ही वापरले नव्हते.
हो.
पण यावर्षी आम्हाला जी काही जी संधी मिळाली त्यांची आनंद अग्रोचे प्रोडक्शन वापरायची, मी जवळजवळ त्यांचे सात ते आठ प्रोडक्शन वापरलेत. प्रत्येक प्रोडक्शनचा रिझल्ट जोरात आहे. सर्वप्रथम सुरुवातीला आम्ही अ, मण्याच्या लांबीसाठी त्यांचे अ, साय रिअल सोना म्हणून अ, चांगलं औषध आहे ते आम्ही डिपिंगला वापरलेलं आहे. लांबीला आम्हाला त्याचा फरक चांगलाच पडलेला आहे. परत आपलं परत माल फुगवण्यासाठी म्हणलं तर त्यांचं साईज फास्ट म्हणून आहे, ते तिसऱ्या डिपिंगच्या वेळेला आम्ही वापरलेला आहे. त्यामुळे मालाची फुगवण बी चांगली झाली आहे. तुम्ही बघू शकता वर माल एक नंबरमध्ये फुगलेला आहे. आणि बाकी परत पंच्याण्णव दिवसाच्या पिरियडमध्ये एक ज्यावेळा ई एस एचा स्प्रे देतोय आपण पूर्ण पाणी उतरल्यानंतर, तर त्यांचं ते साईज फास्ट म्हणून एकदम आनंद अग्रोचं जोरात औषध आहे. मग त्यानं आम्ही ते मारल्यानंतर बघितलं, जे लहान मणी वगैरे होते त्यात सगळ्यात पाणी उतरून फुगवण जास्त झाली, म्हणजे मालात व्हेरिएशन राहिलं नाही. जो बारीक मणी होता तो सुद्धा मोठ्या मण्याबरोबर तो व्यवस्थित चालायला लागला. तसं पी पी त्यांचे लय मागणी आम्ही वापरल्यात, परंतु त्यांचं जे काय इफिशियंट म्हणूनचं जे काय सी पी पी आहे ना, जोरात रिझल्ट आहे. मालाला फुगवण चांगले आहे, अं, चट्टा नाही, सनबर्निंगचा विषय आलेला नाही, काय नाही, अगदी त्यांची प्रोडक्शन. परत मग मेलीबगच्या समस्या प्रत्येक वर्षाला आम्हाला जाणवत होत्या, पण यावर्षी व्हीबीएम फोर के म्हणून त्यांचं मेलीबगसाठी एकरी पाचशे प्रमाण आहे, फक्त पाचशे पाचशे ग्रॅम. जर एकरी आम्ही ते दोन वेळेला घेतलेला आहे. आता आमच्या तीन प्लॉटमध्ये एक ही मेलीबगचा गट झालेला नाही. आता एक प्लॉट तर आम्ही अनुष्का व्हरायटीचा काढून म्हणजे पूर्ण प्लॉट हार्वेस्टिंग झालेला आहे, त्याच्यात सुद्धा सापडलेला नाही. आणि ह्यो जो पूर्ण प्लॉट आहे ना, ह्याच्यात सुद्धा आता सध्या आता एकशे पाच दिवसामध्ये एकही मेलीबगचा गट नाही. त्यांचा व्हीबीएम फोर केचा रिझल्ट चांगला आहे. परत आंपली फोर के म्हणून वगैरे भुरीचे वगैरे औषध चांगले आहेत त्यांची. जवळजवळ सर्वसाधारण मी बारीकी करून विचार करून बघितला, किमतीच्या मानानं त्याच्या मानानं जर म्हटलं तर एकदम त्या कंपनीचे प्रोडक्शन चांगले आहे. सगळ्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की आम्ही हे सर्व प्रोडक्शन वापरलेले आहेत, तुम्ही सुद्धा ते प्रोडक्शन वापरून बघा, रिझल्ट शंभर टक्के तुम्हाला मिळणार. एक वापरलं म्हणलं की तुम्ही रिझल्ट आला की दुसरं प्रोडक्शन काय आहे त्यांचं आपण स्वतःहूनच ओळखत जातोय, साहेब काय आहे तुमचं म्हणून. कारण मी माझं आमच्या इथं बघितलं कोंगनोळीमध्ये, मला आनंद अग्रोचे सगळे प्रोडक्शन मिळालेले आहेत, सगळ्यांचे रिझल्ट चांगलेले आहेत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी आनंद अग्रोचे हे प्रोडक्शन वापरावे हे सगळ्यांना मी विनंती करतो. नमस्कार.
बघा शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी नंदकुमार सरांनी आता त्यांचं माझ्या मते हे पहिलंच वर्ष असेल आनंद ॲग्रो केअरचे प्रोडक्ट वापरले, परंतु त्यांना त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारचे रिझल्ट त्यांच्या त्या द्राक्ष बागेत आपल्याला दिसत आहे.
पहिलं वर्ष.
आणि खूप अ, म्हणजे प्रतिकूल परिस्थितीत ही बाग होती, म्हणजे खूप पाऊस यावर्षी तुम्ही तर बघितलंच असाल, खूप पाऊस झाला, परंतु आनंद ॲग्रो केअरचे प्रोडक्ट वापरल्यानंतर त्यांनी पहिल्याच वर्षी त्याच्यावर इतका विश्वास बसला, याच्यावरून आपल्या आनंद ॲग्रो केअरच्या प्रोडक्टची क्वालिटी त्यांना कळून चुकली आणि ते स्वतःसुद्धा इतर शेतकऱ्यांना पण मार्गदर्शन करतात आणि ते पण ते स्वतः पण सुचवतात की आनंद ॲग्रो केअरचे प्रोडक्ट तुम्ही अवश्य वापरा. धन्यवाद.